शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे नेहमीच बाळगोपाळांपासून वृद्धांपर्यंत सर्वांच्या वयोगटाचा विचार करून राजकारण व समाजकारण यांची सांगड घालत विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. गेल्या कित्येक वर्षांपर्यंत दरवर्षी होणारा बाल मेळाव्यामधील तीन वर्षांपर्यंत कोरोनामुळे झाला नव्हता, पण यावर्षी मात्र मधील तीन वर्षांनंतर बदलापुरात पुन्हा एकदा बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी या मेळाव्याचं आयोजन केलंय. यामध्ये युवा नेते वरुण म्हात्रे निमंत्रक तर शिवसेना शहर सचिव प्रकाश सावंत हे या मेळाव्याचे संयोजक आहेत. दिनांक दोन फेब्रुवारी व तीन फेब्रुवारी या काळात चैतन्य संकुल येथील जिजामाता मैदानामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या बदलापूर शहरातील शाळेतील विद्यार्थ्यांना या मेळाव्याच्या मार्फत आपले कलागुण सादर करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. यामध्ये नृत्य स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन कलागुण दाखविणाऱ्या स्पर्धकांना मोठ्या रोख रकमेचं पारितोषिक ठेवण्यात आलंय. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना तब्बल पंधरा हजार रुपये इतकी मोठी रक्कम बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तर यासोबतच इतरही अनेक रोख बक्षीस विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. याबद्दल युवा नेते वरुण म्हात्रे यांनी विविध शाळेतील विद्यार्थ्यांना या मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
कुळगाव बदलापूर शिवसेना शहर शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक दोन आणि तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ठिकाण जिजामाता उद्यान, चैतन्य संकुल, कात्रप, बदलापूर पूर्व या ठिकाणी सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होत आहे. तर बाल मेळाव्याचा विशेष असं की ह्यात एकशे दहा शाळा सहभागी असतात. गेलील कोविड काळात तीन वर्षाचा गॅप झाल्यामुळे यावर्षी पासष्ट शाळांनी यात सहभाग केला आहे. ह्यात बालवाडी, पूर्व प्राथमिक विभाग, इयत्ता एक ते चौथीपर्यंत प्राथमिक विभाग, पाचवी ते सातवीपर्यंत उच्च प्राथमिक विभाग आणि आठवी ते दहावीपर्यंत उच्च प्राथमिक विभाग असे सर्व वि इयत्तातील विद्यार्थी यात सहभागी होतात. सगळे शाळा शाळेतील मुलं त्यांचा कलागुण या ठिकाणी सादर करतात. त्यातून आपण विशेष म्हणजे जे कलाकार त्या ठिकाणी त्यांचे कला साध्य करतात, त्यातून आपण काही कलाकारांना निवडतो आणि त्यांचा तिथे सन्मान केला जातो.
तर आपण सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे दिनांक दोन आणि तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी. आणि यासोबतच पारितोषिक वि प्राथमिक पूर्व प्राथमिक विभागाला दहा हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे. इतर उच्च प्राथमिक आणि प्राथमिक विभागांना पंधरा हजार रुपये असं प्रथम पारितोषिक आहे आणि इतर सात हजार, पाच हजार, तीन हजार अशी अनेक पारितोषिकं आहेत द्वितीय, तृतीय क्रमांक विजेत्यांना. आणि संपूर्ण कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सहभाग प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. तरी आपण सर्व पालकांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.